सकाळच्या पारी आंघोळ केलेली, मग पळत पळत आरतीला काही लेटच झालेला. मग म्हटलं कसं तरी आपल्या लास्टला तरी आरती गावल. मग आरतीला आपण निघालेलो पळत पळत. हे बघा बाहेरनं नजारा कसा आहे अंगापूरचा, आपला आत्मा गजाननाचं मंदिर कसं दिसतं, एक नंबर. मग आत पोचलो. आत पोचलं की आरती शेवटच्या चरणात येऊन थांबलेली. मग आपण काय थांबलो, पाया वगैरे पडलो. आरती थोडी जरा म्हणली आपल्याला काही एवढी भेटली नाही, 2 मिनिटात तर आरती संपली. मग काय दर्शन वगैरे घेऊन सगळीकडे आलो, प्रसाद दिला, प्रसाद खाल्ला की आपल्या यवारबाच्या देवळात आलो. यवारबाचं दर्शन वगैरे घेतलं, विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं. आणि हे बघा आमचं यवारबाचं देवाळ, हे आहे अंगापूरचं ग्रामदैवत असलेलं यवारजीनाथ. हे भैरोबा ज्योतिबासारखेच आहेत. परत तालमीत आलो, हनुमान रायाचं दर्शन घ्यायला, आपलं पाया पडायला. तिकडं भैया वगैरे ऋग्वेद सगळे होतीच. ऋग्वेद पाया पडायला कॉलेज जायच्या अगोदर आपलं दर्शन घ्यायला. मग भैया म्हणला जा आपलं बत्ती वगैरे दिवाबत्ती करा, आंघोळ केली. तर मग मी काय दिवाबत्ती करायला लागलो. दिवाबत्ती केली एक नंबरमध्ये, ओकेमध्ये आशीर्वाद घेतला.
अजून बंद बघ. मामाला आहे, मामाला बरं पोशाख दिला आणि काहीतरी आणायला गेला. मामाला म्हणला ही पिशवी दे, हीच घेऊन आला. म्हणजे द्यायचं नाही म्हणलं माघारी बघ. अजून फाटल्या का? अजून फाटल्या.
बाहेर येऊन बाह्याच्या रुपयाची मस्ती चाललेली, पण रात्री बाह्याची ना आद्याची मस्ती. इकडं काय चाललंय, पोरांना कटापूरला जायचं नियोजन चाललेलं, त्यात हे दोघांची मस्ती रातच्या बाहेरच्या. तर बंडू पण खेळत होता त्यांच्यावर, काय बोलायचं.
मी म्हणलं नव्हतं येणार आहे.
म्हणलं नव्हतं. ह्यो काल धरणं म्हणतोय, म्हणलं नव्हतं.
मी सकाळपासून नाही नाही करत.
सकाळ धरणं हो हो म्हणतोय.
ए साक्षीला इथे पोर शब्द पलटला बरं काय नाही.
कोण नाही आलं तरी आपण दोघं जायचं फिक्स झालंय म्हणला, जायचं म्हणजे जायचं.
आहे दोघं नाही नाही नाही, मी म्हणलं ओंबर जा म्हणलं तुला.
ओ बर जा नाही मी येतो म्हणला, फिक्स जायचे 8:30 वाजता म्हणला, आता जीवन ये लगेच.
ते तिकडे बघून कॅमेऱ्याकडे सत्य आहे पोराला आहे.
इथं बघा ही सगळी पोरं पुराव्याला इथे, पुराव्याला का इथं का सगळी पोरं पुराव्याला इथे.
ते इथं गुलाल आहे.
भैया काही येत नव्हता, पण भैयाला आपलं समजावून बिमजावून कसं तरी गाडी बसवून आणला. भैयाला येत नव्हतं, झोपायचं होतं, पण तरी आम्ही ऍक्टिव्ह आहे. सगळी पोरं निघाली तर ह्याला एकट्याला कुठे ठेवायचा. मग एका गाडीवर चौघं बसून आम्ही कटापुरात गणपती बघायला आलो. एक नंबर होतं गणपती. मी काय पहिल्यांदाच आयुष्यात बघायला आलेलो. इकडं काय लहान पोरांना खेळायचं खेळणी ठेवलेली जरा टाइमपास म्हणून. परत आत गेलो, बेळीची बिळीची सगळी एक नंबर दुकान होती. परत बाया म्हणला इथनं आता आता शिवाजी महाराजांचं ते कुठलं ते कोंढाण्याचं काहीतरी असं देखावा केलेला, तो पहिला बघितला. तिथनं सरळ आपण आतमध्ये गेलो. एक नंबर सगळीकडे असं वातावरण होतं. इकडं काय जरा चावटगिरी होती चालली निळू फुलेची, ती बघितली. ती काय आपल्याला थोडे आवडत नाही तसलं चावटगिरी. इकडं काय हनुमान राया आणि काय इकडं दुसरा कोणते नाना दिसतोय का नाना नाना टोपीवाला. परत इकडे सिंदूर ऑपरेशनवर चाललेलं. एक नंबरमध्ये इथलं एक आपल्याला आवडलं, लय भारी होतं इथं देशभक्तीवर. देशभक्ती आमची जरा वाईट जागृत झाली तिथून बघून ते तसलं एकदम भावूक आठवण आली असं इकडं. आणि बाळूमामांचं पुढं ते पण आपल्याला एक नंबर खूप आवडलं.
युगानुयुग या खांबाचं अस्तित्व पावित्र्य राहील. तो माझा भंडारा आणि तो खांब माणसाची समधी संकट तारून नेईल.
चांगलं.
कर्नाटकमधल्या रामदुर्गच्या परिसरात. मामा नेहमीप्रमाणे घरी आईला भेट.
इथं क्रांती गणेशोत्सव मंडळात पण एक नंबर होतं. तिथं काय असं वेगळ्याच प्रकारचं होतं, शिवजयंतीच्या रिलेटेड होतं. आपल्याला काय एवढा म्हणजे माहीत नाही, पण आपण बघायला नव्हतो, आपण लेट पोचलेलो, त्यामुळे शिवजयंतीच्या टाईपमध्ये कायतला तरी होतं. ते बघितलं आणि म्हणलं आता घरी जावं, झोपावं, कारण की वेळ झालेला. तर तुम्ही पण कधीतरी कटापूरला गेला असेल तर नक्की सांगा. आपण तर आयुष्यात पहिल्यांदा अनुभव केला. आता दुसरीकडे पण बघू कुठंतरी फिरायचं आता नियोजन करतात कुठं पोरं काय कसं मनवायला लागते ती काय. आता कामधंदा असतो प्रत्येकाला, त्यामुळं प्रत्येक सगळेजण बिझी झालेत. तर आता आम्ही पण जातो झोपा.